एकीकडे आपले खाजगी दवाखाने चालवण्यासाठी, वैयक्तिक मालकीच्या ट्रस्टचे दवाखाने चालवण्यासाठी, अगदीच उघड सांगायचं झालं तर प्रवरा मेडिकल ट्रस्ट सारख्या ट्रस्टच्या तुमचे गल्ले भरण्यासाठी गोरगरिबांना जी अल्पदरात सेवा शिर्डी देवस्थान कमिटीकडून मिळू शकणारी आहे, त्या देवस्थान कमिटीमधल्या ज्या आरोग्य व्यवस्थेशी संबंधित मशिनरी आहेत त्याचे ऑपरेटर मिळू द्यायचे नाही. मला ही माहिती धक्कादायक वाटते की देवस्थान कमिटीच्या वतीने जी रुग्णसेवा चालवली जाते त्यातल्या ज्या आवश्यक महत्वाच्या ज्या जागा आहेत, ज्यातले तब्बल 97 डॉक्टरांच्या जागा आज घडीला रिक्त आहेत. या 97 जागा रिक्त असणे म्हणजे एका अर्थाने ठरवून गोरगरिबांची नाकेबंदी करत, म्हणजे नाक दाबलं की तोंड उघडतील, ठरवून गोरगरिबांनी आपल्या खिशाला टाचण देत, जीवाला चिमटा काढत पुन्हा यांच्या खाजगी ट्रस्टमध्ये गेलं पाहिजे, अशा पद्धतीची दमन यंत्रणा जी आखली जाते ही दमन यंत्रणा वाईट आहे. मी वेगवेगळ्या जेव्हा सेगमेंटमध्ये लोकांशी बोलते तेव्हा मला अजून एक मोठी गोष्ट पुढे येते की देवस्थान कमिटीची तब्बल 150 कोटीची शाळेची इमारत बांधून तयार आहे. या शाळेच्या इमारतीमधून खूप साऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण मिळू शकतं, पण पुन्हा तेच, पुन्हा स्वतःचा ट्रस्ट चालवण्यासाठी, स्वतःचा खाजगी फायदा बघण्यासाठी, स्वतःच्या शिक्षण संस्थांमधनं गडगंज फीस लाटण्यासाठी या शाळा चालूच होत नाही. आणि कारण दाखवलं जाते की पंतप्रधानांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्या इमारतीचं उद्घाटन करू. हे वाईट आहे. म्हणजे पंतप्रधानांची वेळ कदाचित त्यांना लवकर मिळणारच नाही, आचारसंहितेत ते उद्घाटन करू शकणार नाहीत आणि याचा अर्थ जे चालू वर्ष आहे त्याचं सुद्धा ऍडमिशन होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने ही जी शोषण यंत्रणा आहे या शोषण यंत्रणेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आवाज उठवत राहील. नुसता आवाज उठवणे, नुसती पत्रकार परिषद घेणे एवढ्यापुरते सीमित नसेल, तर येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने एक सर्वंकष आंदोलन सुद्धा यावर उभं केलं जाईल.
सुषमा अंधारे या शिर्डीत येऊन अनेक प्रकारची घरं ओळखण्याचं काम त्यांनी केलं. तर त्यांना माझा प्रश्न आहे का तुम्ही ज्या बाबांच्या नगरीमध्ये आलात, श्रद्धा आणि सबुरी सप्तामालिक एक या ठिकाणी आलात, या ठिकाणी येताना तुमच्या मनामध्ये खरोखरच बाबांच्याबद्दल आत्मीयता आहे का?
आणि तुम्ही सातत्याने जर मागचा इतिहास पाहिला तुमचा, तर सातत्याने देवदेवतावर आरोप करणे, देवदेवतांबरोबर काहीतरी वेडवाकडे बोलणे, आजही तुमच्या विरोधामध्ये महिला वर्ग पूर्णपणे नाराज आहे. आणि हे सगळं करीत असताना फक्त शिर्डीमध्ये येऊन राधाकृष्ण विखे पाटलावर टीका करणं, प्रसिद्धीच्या झोतासाठी करणं एवढंच तुमचं काम आहे. तुम्ही आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान करणं, त्यांच्याबद्दल अपशब्द काढणं हे सातत्याने तुमचा इतिहास सांगतोय. आणि ह्या इतिहासाला कुठं गालबोट लागू नये म्हणून तुम्ही सातत्याने आता उंबरठा गटाचे नेता झाला आणि हिंदुत्ववादाचा आता प्रचार करू राहिला. पण मला असं वाटतं का हे तुमचं सगळं ढोंग आहे आणि ह्या ढोंगाला कुठलाही इथला माणूस बळी पडणार नाही. आणि राहिला विखे पाटलांचा विषय, तर विखे पाटलांबद्दल बोलण्याची तुमची लायकी नाही, एवढंच मला यानंतर सांगायचं. काल उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे या शिर्डीला घेऊन त्यांनी प्रेस कॉन्फरन्स केली. त्यामध्ये त्यांनी सर्व संस्थांच्या कारभारावर काही टीका केली. 598च्या संदर्भात जो मुलांचा विषय, त्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केला आणि विखे पाटलांच्या या मतदारसंघामध्ये दहशतीचं वातावरण आहे अशा प्रकारचा काही प्रश्न उपस्थित केला. त्या संदर्भात सुषमाताईंना एकच सांगू इच्छितो. सुषमाताई, मी अलीकडच्या काळामध्ये 1-1.5 वर्षापासून उंबरठा गटामध्ये नेते झालेला आहेत आणि तुमचा राजकीय दौरा चालू आहे. जर तुम्ही शिर्डीत आला आणि विखे पाटलाचं नाव घेतलं नाही तर त्याशिवाय तुम्हाला प्रसिद्धी मिळणार नाही. आणि त्या प्रसिद्धीच्या झोतासाठी तुम्ही सातत्याने काही ना काही आरोप, बेछूट आरोप करत राहता. साईबाबा संस्थांचा जो मुलांचा विषय आहे हा कायदेशीर बाबी पूर्ण करण्याचं काम आतापर्यंत सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी सातत्याने केलंय. याचे साक्षीदार आम्ही आहोत. 1052 मुलांचा निर्णय घ्यायचं काम त्यावेळेस सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. आणि साईबाबा संस्थांच्या ज्या प्रत्येक अडचणी आहेत, कुठल्या अडचणी असू द्या, मुलांच्या अडचणी असतील, त्यासाठी कायदेशीर बाबी पूर्तता करून तो विषय निकाली काढण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेलं आहे. पण त्या तांत्रिक अडचणी असल्यामुळे तो निकाली निघाला नाही प्रश्न, त्याच्यामुळे विखे पाटील त्याला जबाबदार नाही. पण तरी पण सातत्याने विखे पाटील या मुलांचा कायमस्वरूपी व्हावासाठी, त्याचबरोबर अनेक जे मुलं आहेत, नंतरची मुलं आहेत, आउटसोर्स आणि इनसोर्स, हे मुलं सुद्धा कायमस्वरूपी होण्यासाठी किंवा त्यांना स्थायिक राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात, हा आमचा दावा आहे. त्याचबरोबर तुम्ही ह्या भागात येऊन विखे पाटील आरोप करता का बस दहशत वातावरण, दहशतीचं कुठल्या प्रकारचं वातावरण नाही आहे. जर एक स्वायचे कोणाला समजा हल्ला झाला असेल, इथं पोलीस स्टेशन आहे, DSP आहे, SP आहे, सगळ्या प्रकारची यंत्रणा आहे. त्या यंत्रणा चौकशी करू राहिल्या, त्याच्यात कुठल्याही विखे पाटलाचा संबंध नाही असं माझा दावा आहे. आणि सातत्याने तुम्ही जे सांगतात का विखे पाटलांनी काम नाही केलं, तर विखे पाटलाचं काम या भागात जर पाहिजे असेल तर तुम्ही आणखी या परिसरात मध्ये फिरून पहा. या भागात चांगल्या प्रकारचे रस्ते झालेले आहेत. ज्या शिर्डीमध्ये तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन विखे पाटलांवर टीका केली, त्या शिर्डीमध्ये आज पाण्याचा प्रश्न सातत्याने मिटलेला आहे. 2034 पर्यंत जे पाणी पुरवठा योजना तयार केली ती विखे पाटलांच्या काळात झाले. यामध्ये ड्रेनेजची व्यवस्था झाली ती विखे पाटलांच्या काळात झाली. जे रस्त्याचं जे जाळं आहे, आज जे नेटवर्क आहे ते विखे पाटलांमुळे झालेलं आहे. जे एअरपोर्ट आहे, जे सुंदर असं एअरपोर्ट झालं साईबाबांच्या नावाने, एअरपोर्ट सुद्धा विखे पाटलांच्या मदतीशिवाय होऊ शकत नाही, त्यांच्या मदतीशिवाय झालं. मदती म्हणजे कसं, तर त्यामुळे साईबाबा संस्थेमध्ये विश्वस्त होते, त्यावेळेस त्यांनी 50 कोटी रुपयाचा ठराव केला आणि ते विमानतळासाठी मंजुरी घेतली. आणि आता पण अलीकडच्या काळामध्ये त्यांनी 650 कोटी रुपयाला मंजुरी घेण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये विखे पाटलांनी इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मोठ्या MIDC घोषणा केलेली आहे आणि भविष्य काळामध्ये कमीत कमी 10,000 युवकांना कामगार उपलब्ध होईल अशा प्रकारचं काम केलेलं आहे. इथं उपजिल्हाधिकारी कार्यालय आणलेलं आहे, त्याचबरोबर MIDC आलेली आहे आणि साईबाबा संस्थांचा विकास व्हावा यासाठी हॉस्पिटलमध्ये त्यांनी स्वतः गाईडलाईन केलेल्या आहे. काही तर चांगल्या प्रकारचे डॉक्टर व्हावा, पण साईबाबा संस्थांची काही चौकट असल्यामुळं आणि इथं त्रिसदस्य समिती असल्यामुळं हा कार्यक्रम ठप्प झालेला आहे. हा इथला जे हॉस्पिटलचं आहे जे नियोजन आहे ते ठप्प झालेलं आहे असा आमचा दावा आहे. मुळात प्रवरा PMT hospital आणि साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. साईबाबा संस्थांची एक चौकट आहे, इथं त्रिसदस्य समिती आहे, त्याच्या अगोदर हावरे साहेब होते, त्याच्या अगोदर अनेक प्रकारचे अध्यक्ष येऊन गेलेले आहेत. त्यावेळेस हॉस्पिटल चांगलं चालू होतं, पण या त्रिसदस्य समितीच्या कारकिर्दीमध्ये कुठल्या प्रकारचे डॉक्टर भरले नाही, कुठल्या प्रकारचं नियोजन नाही. आणि मला असं वाटतं का PMTचा आणि साईबाबा संस्थान हॉस्पिटलचा कुठल्या प्रकारचा काडीमात्र संबंध नाही.
बिलकुल हा आरोप खोटा आहे, कारण भरपूर स्टॉक आहे त्या सगळ्या उदबत्त्यांचा आणि तो जसा जसा भाविक तो विकत घेत आहे तसा तसा तो विकला जातो. त्याच्यामुळं मुळातच हा आरोप अगदी चुकीचा आहे. आणि हॉस्पिटलच्या बाबतीत जे अंधारेताईंनी आरोप केलेले आहेत, तर हे लक्षात घेतलं पाहिजे की 2.5 वर्ष माननीय उद्धव साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या काळात साईबाबा संस्थांची बॉडी सुद्धा उद्धव साहेबांच्या काळात त्यांनी त्यांच्या गटाच्या लोकांना त्या ठिकाणी बसवलं होतं. आणि मग त्या काळात यांनी का त्या डॉक्टरांचा प्रश्न सोडवला नाही? मग प्रश्नच नव्हता काही, सगळं अगदी व्यवस्थित चाललेलं आहे. पण कुठंतरी विषय काढायचा, कुठंतरी प्रकाशाचा झोता द्यायचं आणि आपली बाईट झाली पाहिजे, रोज वर्तमानपत्रात किंवा सोशल मीडियाला किंवा प्रिंट मीडियाला आपलं भाषण गेलं पाहिजे, हा उद्देश आहे, बाकी काही नाही. नाही तर 2.5 वर्ष त्यांच्याकडे होतच ना. 2.5 वर्ष त्यांनी या 598 कामगारांचा प्रश्न का नाही मिटवला? ते जर मुख्यमंत्री होते त्यांच्या हातात होती सही करायची सही, डॉक्टरांचा प्रश्न करायची सही त्यांनी. आणि आरोप करताय की इथं कॉलेज झालंय आणि ते कॉलेज कारण असताना प्रलंबित ठेवलंय वगैरे आणि तिकडचे कॉलेज चालवावे म्हणून. संबंध येतो कुठं? देशाचे पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या सगळ्यांची वेळ घेऊन एवढी चांगली वास्तू झालेली आहे, तर त्या वास्तूचं उद्घाटन चांगल्या मोठ्या व्यक्तीच्या हस्ते होणं हे स्वाभाविक आहे. असं त्यांच्या काळात त्यांनी केलं का 2.5 वर्षात की कोणालाच बोलवायचं नाही आणि एखाद्या छोट्या कार्यकर्त्याच्या हस्ते उद्घाटन केलं, अशी कोणती इमारत किंवा वास्तू आम्हाला दाखवा त्यांनी. ह्या अशा गोष्टी मागं पुढे होत असतात. शेवटी ते मान्य पंतप्रधान आहेत या देशाचे आणि त्यांचे सगळं टाइम वगैरे सगळं बघता मागं पुढे होऊ शकतं ना. याचा अर्थ असा की तुम्ही काही बेछूट आरोप करायचे आणि तुम्ही पण सत्तेत होता ना, तुम्ही काय केलं तुम्ही बघा ना. आणि राहिला प्रश्न सचिन चौगुले यांची मारहाणीबाबत त्यांनी वक्तव्य केलं, मुळातच ते आपसातले भांडणं आहेत, त्यांच्या आपसातलं काही देवण घेऊन होतं, त्याच्यातनं झालेला हा वाद आहे, भांडणं आहेत. जर तसं नसतं तर का ते SP साहेबांकडे गेले नाही, का त्यांनी न्याय मागितला नाही, का कोर्टात गेले नाही ते? उगाच काहीतरी आरोप करायचा, स्वतःचे धंदे लपवायसाठी, स्वतःचे काही व्यवहार लपवण्यासाठी आणि त्याच्यातनं झालेला हा मारहाणीचा प्रकार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. नाही नाही, आरोप हे बघा, जो माणूस काम करतो ना त्याच्यावरच आरोप होतात. सांगा ना, एखादा आरोप सिद्ध झाला किंवा एखाद्या त्यांनी असं चुकीचं काम केलं, जेणेकरून प्रिंट मीडियाला किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला फार भरभरून सगळ्या बातम्या आल्या, विरोध झाला, आंदोलन झाली, काय झालं सांगा ना. जो काम करतो त्याला होणारच, त्याला त्याच्याबद्दल विरोधक चिखलफेक करणार, आरोप करणार, हे चालूच राहणार.
नगर मनमाड रोडच्या संदर्भात सातत्याने समजा विखे पाटील त्याचा पण कुठला संबंध नाही. तो रस्ता नॅशनल हायवे याच्यामध्ये गेलेला आहे आणि त्याचं गडकरी साहेबांनी मागच्या वर्षी माझ्या मते उद्घाटन पण केलेलं आहे आणि गडकरी साहेबांनी त्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. पण काही कॉन्ट्रॅक्टर असतील, काही ठेकेदार असतील, त्यांच्या काही कामामुळं तो रस्ता उशिरा होत चाललेला आहे. त्याच्यामध्ये विखे कुटुंबाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही असं आमचं मत आहे.
अचानक काही विषय समोर मांडायचे, मुळातच याला परिपक्व असा नेता आपण म्हणायचं काही कारणच नाही.
जर खरंच अभ्यास असेल तर त्यांनी बसावं, आम्ही येतो समोर, विचारू त्यांनी प्रश्न, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. जर विखे पाटील समजा या मतदारसंघात किंवा शिर्डी शहरात जर त्यांचा विकास कामं नसते तर मला एक सांगा, आतापर्यंत ते निवडून आले असते का? हा, मागच्या विधानसभेला सुद्धा शिर्डीत एक नंबरची मतं मिळाली त्यांना. कशामुळे मिळाली मतं? म्हणजे कामं केली म्हणून जनता त्यांच्या बरोबर आहे.
आणि विखे पाटलांसारख्या नगर जिल्ह्यामध्ये आता पॉवरफुल नेता आता दुसरा कोणीच नाही आहे, आज तरी कोणी नाही आहे, उद्या कोणी नसणार आहे. आणि मग समजा इथे येऊन काय करायचं आहे, फक्त विखे पाटलांवर चिखलफेक करायची आणि परिस्थितीच्या धोतासाठी कायम काही ना काही आपण परिस्थितीच्या धोतात कसं राहू यासाठी फक्त विखे पाटलांना एक टार्गेट करायचं आहे, एवढं काम आहे. त्यांनी इथं येऊन पाहायला पाहिजे तालुक्याचा, अशा प्रकारचा तालुका प्रत्येकाने जो कोणी येतो याने तालुक्यामध्ये जर विकास केला तर माझ्या मते नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात एक नंबरचा जर तालुका असेल तर राहता विकासाचा तालुका आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि जे कोणी नेते येतात ते फक्त विखे पाटील आरोप एवढ्यासाठी करतात परिस्थितीच्या झोतासाठी, बाकी दुसरं काहीच करीत नाही ते. यांच्या तालुक्यामध्ये शून्य आहे, त्यांच्या तालुक्यामध्ये कामकाज नाही आहे, कुठल्या प्रकारचं एखादा MIDC आणली का, कुठल्या प्रकारचा एखादा विकास केला का, असं कुठलंच सापडणार नाही. फक्त शिर्डीला आले, बाबांचं दर्शन घेतलं का काय, फक्त विखे पाटील एवढं एक केलं म्हणजे त्याच्या बातम्या तयार होत्या आणि त्या बातम्यांच्या माध्यमातून प्रसिद्ध होतं देण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. इथं प्रत्येकाने येताना एक काम केलं पाहिजे, त्या प्रत्येकाने प्रत्येकाच्या भागामध्ये तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचा विकास केला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. या भागामध्ये जर विकास पाहायचा असेल तर तुम्ही ह्या गावाला सगळ्या भेटी द्या, म्हणजे जोरव्यापासून तर साधारण सावळीपर्यंत, ह्या कोपऱ्यापासून रुईच्या शिंग्यापासून तर साधारण वरच्या भागापर्यंत या भागामध्ये विकासाचा जाळा पूर्णपणे झालेला आहे. चांगल्या प्रकारचे रस्ते झालेले आहे, चांगल्या प्रकारचं नियोजन विखे साहेब करतायत. हे प्रत्येक आमदारांनी येऊन या तालुक्याचा एक मॉडेल, विकासाचं मॉडेल त्यांच्या भागात घेऊन जायला पाहिजे, असंच माझं म्हणणं आहे.
विषय असा आहे, सोसायटीची जी निवडणूक झाली आणि गणेश कारखान्याची निवडणूक झाली, मुळातच ह्या दोन्ही निवडणुका वेगळ्या वेगळ्या विषयावर झालेल्या आहेत. सोसायटीची निवडणूक झाली आणि विठ्ठलराव पवारांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल आला, मुळात त्यांनी बघा कुठलाही नेत्याचा फोटो त्यांनी त्या बॅनरवर लावलेला नाही. आणि मुळात विखे पाटील स्वतः, सुजयदादा विखे पाटील स्वतःही मोठे साहेब आणि सुजयदादा यांनी कुठलाही हस्तक्षेप किंवा सहभाग या निवडणूक घेतलेला नाही. ज्याला उभं राहायचं, ज्याला पॅनल करायचं ते करावं, निवडून आल्यानंतर तुम्ही कारभार करावं, हाच त्यांचा उद्देश होता. त्याच्यामुळं ह्या सोसायटीच्या निवडणुकीत यांचा पराभव झाला आणि ते निवडून आले, हा मुळातच विषय नाही. आणि गणेश कारखान्याचा विषय अगदी एकदम सोपा विषय आहे की गणेश कारखान्याची निवडणूक होत असताना पारंपरिक कोल्हे गटाची मतं जास्तच होती.
आणि कोल्हे गटाची मतं जास्त होती आणि ज्या वेळेस जास्त प्रमाणात ऊस झाला या सगळ्या राज्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी झालं, नुसतं गणेश परिसरात नाही झालं तर बऱ्याच भागात असा प्रकार घडला की कार्यकर्त्यांचे ऊस त्या नेत्यांना नेत्यांनी आले. गणेश कारखान्याच्या बाबतीत सुद्धा तेच झालं, म्हणून काही शेतकरी नाराज होते, त्याच्याबद्दल दुमत नाही काही. आणि मतांची जी संख्या होती ती कोल्हे गटाकडे जास्तच होती, त्याच्यामुळे त्यांचा तो पॅनल त्या ठिकाणी निवडून आलेला आहे. त्यांनी त्यांचा मतदारसंघ बघावा, हा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने त्यांनी लक्षात घ्यायला हवा. शिर्डीत यायला कोणाला बंदी नाही, ते येऊ शकतात शिर्डीत, त्याच्याबद्दल दुमत नाही, मतदारसंघात फिरू शकतात. पण हे आरोप प्रत्यारोप करत असताना आपण पण आपल्या मतदारसंघात लक्ष दिलं पाहिजे, साहेबांनी पण इथं लक्ष दिलं पाहिजे. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या सर्व गोष्टींचा अगदी वीट आलेला आहे. आमचं म्हणणं आहे विकासावर बोला, कारण नसताना येणं, संभाषण करणं, काहीतरी वक्तव्य करणं हे काय त्यांनाही, ते पण मोठे आहेत, त्यांना पण शोभत नाही ही गोष्ट. आणि विशेषतः एक भारतीय जनता पार्टीत दोन्ही नेते काम करत आहेत, साहेब एक मोठ्या पदावर काम करत आहेत, तिकडं ताई माजी आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीतच आहे. आपण कारण नसताना लोकांना हे प्रदर्शन करत आहोत, लोकांना कारण नसताना एक हातात काहीतरी मिळतंय, चर्चा करायला वाव मिळते, तर हे थांबलं पाहिजे असं मला वाटतं, अशी मी त्यांना विनंती करतो. या निमित्त गुन्हेगारी वाढत चालली त्याच्याबद्दल शंकाच नाही काही. पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतो की साहेबांनी पण मिटिंग घेतली होती, आता नवीन अधिकारी येतात आणि नेमकं वारंवार तीच गोष्ट होती. मी आता मध्ये 2-3 300-700 प्रकार घडले, घरफोडी झाली, कालच बाजार तळामध्ये जे विक्रीसाठी लोक आले होते त्यांना मारहाण झाली रात्री आणि 2-4 त्यांचे मोबाईल हिसकून पैसे घेऊन ते लोक पसार झाले. आता हे जे वाढत चाललंय याच्यात साहेबांनी परवा रात्रीच DYSP साहेबांना फोन करून त्यांना सर्व सक्त सूचना दिलेल्या आहेत. पण आम्ही सुद्धा उद्या ग्रामस्थ, आम्ही बापू, आम्ही सर्वजण जाऊन डेप्युटी साहेबांची वेळ घेणार आहोत आणि त्यांना सुद्धा आम्ही सांगणार आहोत की हे लगेच थांबलं पाहिजे. आणि याच्यावर आता ही सार्वजनिक बोलण्यासारखी गोष्ट नाही, पण याच्यावर काय उपाययोजना करायच्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही दोघांची, आमच्या दोघांची चर्चा झालेली आहे आणि आम्ही तो विषय त्यांच्यासमोर सांगणार आहोत.
गुन्हेगारीच्या संदर्भात झालं काय, बऱ्याच वेळेस नवीन अधिकारी येतात, नवीन अधिकारी गेल्यानंतर आता नवीन ओमने साहेब आलेले आहे DSP म्हणून. आम्ही आणि बहिणी त्यांना फोन केला सकाळी का आम्हाला सिटीकरांची मिटिंग लावायची. काल जो प्रकार झाला कॉम्प्लेक्सच्या जवळपास, तो होताना अनेक अशी काही ठिकाणं आहेत का ज्यासाठी लोकांमध्ये दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे अलीकडच्या काळामध्ये. आणि काही अवैध धंदे सुरू आहेत. त्या धंद्याचा बिमोड करण्यासाठी आम्ही सगळं शिष्टमंडळ, मी असेल, भैया असेल आणि शिष्टमंडळ घेऊन DSP कडे जाणार आहे. जर त्यांनी 15 दिवसामध्ये जर ती कारवाई घेतली तर आम्ही स्वतः हातात कायदा घेऊन त्याचा बंदोबस्त करणार आहे. हे पण DSP आम्ही दोघांनी सांगितलं. नेमकं लोकल आहे का बाहेरचे आहे? कारण बाहेरचे मोस्ट वॉन्टेड लोक खूप झालेले आहेत शिर्डीमध्ये. आणि सगळ्यात शिर्डी हे असं केंद्र आहे, इथं सगळ्यात स्वस्त असलेलं ठिकाण आहे. इथं जेवण फ्री आहे. सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपासून जेवण फ्री आहे, हॉस्पिटल फ्री आहे, राहण्याची व्यवस्था एकदम स्वस्तात आहे. आणि जे साईभक्त येतात त्यांना काही रूम वगैरे दाखवणे, प्रसाद देणं, आणखीन दुसऱ्या प्रकारचे आमिष दाखवणं आणि त्यांच्याकडून लुटमार करणे हा प्रकार सुद्धा शिर्डीमध्ये चालू आहे. पण याच्यावर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी सातत्याने जिल्ह्याचे SP होते त्यांच्या समेत बैठक घेऊन हे सगळं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना आटोक्यात ही गोष्ट आली पण होती, पण अलीकडच्या काळामध्ये परत सुरू झाली. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत.
कारणीभूत आहे पॉलिशवाले. शिर्डी शहरातले पॉलिशवाले चांगले आहेत, मी आज पण तुम्हाला सांगतो. त्याचं कारण आहे की त्यांचे आमचे संबंध आहेत, त्यांना या परिस्थिती सगळी माहीत आहे. पण शिर्डी शहराच्या बाहेरचे जे काय 1500 लोक जे पॉलिशवाले आहेत त्यांच्यामुळे हा सगळा प्रकार होतोय. फुलहार विक्रीपासून तर हॉटेल लॉजिंगचे रूम भरण्यापासून तर तुमचे नशा करण्यापासून तर हे सगळे प्रकार त्यांना या शहराशी काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त रोजचे बिगर कमी कष्टाचे पैसे मिळाले म्हणजे दिवसभराची मजा करायला मिळाली म्हणजे भरपूर झालं, अशा प्रकारचं सगळं वातावरण आहे. तर माझी विनंती आहे, मी डेप्युटी साहेबांना, आम्ही बापू आम्ही करणार आहोत, साहेबांना पण सांगणार आहोत की बाहेरचे पॉलिशवाले पहिले बंद झाले पाहिजे. त्याच्याशिवाय शिर्डी झिरो क्राईम होणार नाही.
मोफत मोफत मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital Navin Panvel Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. नाव नोंदणीकरिता संपर्क 8055855445 तसेच 7030035445. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल, ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi.